नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश गाडी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Malvani AMIT या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढे हिरवळा, मागे पण बघा, म्हणजेच गावात पाऊस पडान गेलो हा. 2-3 दिवस भरपूर पाऊस होतो आणि आत्ता खरं जरा कमी झालो. तर गावातले शेतकरी भाताबिता पेरतात, तर मी पण चाललो आहे खाली भात पेरतात थंय. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया आणि भात पेरणी कशी करतात ती पण बघूया. आत्ता मी इलय खाली पाटलांच्याच इलय आणि व्हाळी एक पाणी आता. पाऊस लागल्यानंतर गावात वातावरण भारी होता एक नंबर. हा हा हा. व्हाळी एक पाणी कमीच आहे, कारण पाऊस पण तेवढं जास्त पडलो नाही, भरपूर थोडंच पडलो हा. पूर्ण व्हाळाक पण हवूर नाही इलो जास्त, त्यामुळे जास्त पाणी नाही. तर पाणी एवढा एवढा येता पूर्ण वर. तर चला जाऊया खाली. म्हणजे आता मी खाली म्हणजे इलयच आहे खाली असर बाहेर आणि आमच्या गावातले भात पेरतात. तर चला बघूया. हे बघा, आताशे पाटीलवाडीत येऊन पोचला आणि जवळच होत, जाऊया. हे बघा ते तकडे. हा बघा, पेरून झाला भात सार्थक राणे यांचा चालू आहे भाईंचा. अजून हा पेरूचा, हे दोन कोपरे. तर हे पावसाच्या आधी भाजून विजून ठेवतात, आता पाऊस पडल्यावर पेरू. हे बाहेरच्या शेतकऱ्याक आधी दाखवा. चांगले होत नाही तर तू वाट लावशी. आताच काय दिलं.
हे सायटकांचा पेरून झाला, यांचा पेरून झाला. आता कशा गेलो दीपो, धावत धावत गेलो वर. कसला भात?
ह्याचा अस्मिता.
अस्मिता. भाऊ तुमचा पण हा पेरूचा या ना एवढ्याच तापान नाही म्हटलं आधी. ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर इकडे बघ.
<laughs>
तर मित्रांनो, पद्धत बघा भात पेरूची. आमच्याकडे अशा पद्धतीत फेकतात. बाहेर गावात बघ गेला तर मुठीतनं पण फेकतात भात. ते तुमचेच होत ते पण दोन. तर मित्रांनो, आता एवढं इलय तो मी पण जरा हातभार लावतो. चला ला. बैल नाही पण यांका वडूचा इला आता.
तर मित्रांनो, हयसर ट्रॅक्टरान नांगरतात, पारंपरिक नाया. जोत त्यांचा हत बैल, पण जोत बांधले नाही वाटता, एक कमी आहे बहुतेक. आणि आता तसा बघू गेला तर कोणाचे बैल वगैरे जोता बिता काही जास्त नसतातच. आता बहुतेक लोक पहिल्यांदा ट्रॅक्टरानच पेरतात बिरतात, उकळ वगैरे करतात आणि नंतर चिखलीक जोतान नांगरतात. म्हणजे चिखल जोतान खूप चांगलं होता. ट्रॅक्टरात आणि जोतान नांगरलेल्यात लय फरक दिसता. ह्या पॉवर टिलर इला पण शेतकऱ्याचा काम सोपा झाला, अडचणी कमी येऊक लागल्यो. या बघ, एक तास रवला. या बघ, एक तास हा. तेका दी वडूक एकदा. मेलो गरमान. मेले बैलार ना पडोन पण नाही एवढा होत. अगडी घे, तो पाठ राखणो हाकावता ना. कसलो मेल्या पडलो. काठी येत जाऊन तोंड अडकला. मित्रांनो, तुम्ही बघितलं असंच असाल कसे चालू आहे नांगरणी. नांगरणी प्रामुख्याने बघू गेले तर पहिल्यांदाच भात पेरतात आणि म्हणजे उकळ आणि धूड करूनच डायरेक्ट गुटा मारतात. म्हणजे पहिल्यांदा एकदा नांगरतात, तेका उकळ म्हणतात. जेव्हा आता कोपरो असोच हा, नवीन आहे, तर एकदा नांगरून तेका नांगरल्यावर उकळ म्हणतात. त्याच्यानंतर परत एकदा नांगरतात, नांगरल्यावर तेका धूड म्हणतात. तर हे उकळ आणि धूड करूनच भात पेरतात बघू गेला तर. नांगर पेरतलो. आता ह्यो लहान होतो कोपरो, झालो पटकन. आता धूड करतील. धूड करूच्या आधी परत एकदा भात पेरतात थोडा पातळ आणि धूड करतात आणि त्याच्यानंतर गुटं मारतात. उकळ झाली, आता धूड चालू होतं. तर आता उकळ झाली, एकदा भात पेरून घेते आणि धूड करते.
हे थांबा, भात पेरूचा.
भात.
माती काढा मेला गुट्याची, शेतकरी ना तुम्ही.
गेलो तू?
हा.
आजू गेलो तू?
आज गेलो मुंबई. माझ्या आज्याचे जिगरी दोस्त.
हा.
होय ना?
मग काय?
तुम्ही म्हणतोय हो.
छत्री घेऊन जा.
हे दात चिखलीचे होत.
ना.
हा.
दुडी उकळीचे.
मग उकळीचेच हवे आता.
ना, हे येत बघू.
बारीक धरलंस तर नाही येणार. सोडीत गेलं ना आता पळतच जाता पुढे, ढेप येतच राहता.
हात जमणार ना, अरे आरोन जाता पूर्ण. एका जमता असं हे करून जमता, भात पेरताना कसं आता. कमी मी ना वाढवलो अरे.
त्यांनाच वाढवायचं.
त्यांनाच वाढवलं काय ते हे करून.
रेस होता ना जास्त.
हा.
आमच्यावर ट्रॅक्टराचा व्हायचा, आम्ही करून घेतला.
ना ते हे करू काय रे तू आता गरम मध्ये ना.
य स्प्रिंग, ही स्प्रिंग या करता, तो लूज करता.
ती जराशी लूज केली ना आणि ऍक्सिलेटर हे केला ना की बरोबर होत. पण आता स्क्रू ड्रायव्हर भाऊकडनं आणशील तर नाही उद्या करूया.
नको, उद्या कर. नाही गावत तो स्क्रू. आता क्रॉस लागता स्क्रू ड्रायव्हर. तो सगळा ह्या खोलतलो, ह्या ह्या काढतलो आणि नंतर तो लावतलो.
नाही लांबडा. लांबडा स्क्रू ड्रायव्हर असत ना, लांबडा होया मग जमता. लांबडा किक करत जाणार.
आम्ही पण बघलेलो आमच्या ट्रॅक्टराचा, पण नाही, वाकडा लागता स्क्रू ड्रायव्हरचा.
त्यांनाच होती
त्यानंच आम्ही हिंडलाव ना हे करू.
उघडला ना.
काच
ऑइल गळा ना.
आमचा पण रेस व्हायचा. सार्थक काय करता? अरे क्लिरपी तरी काढता उसर मग.
नाही, क्लिपी काढूची नाही, तसंच ठेवचा.
कॅन लावून ठेव होय.
हं?
उद्यासाठी.
उद्या काय उकळ.
परत त्यांका लावतं ना वांगे होते तुम्ही.
नको, राहू दे, असाच राहू दे परत ना.
भाऊ नांगरतो. हं.
उद्या ये ना.
ए उद्याचे मानकरी.
उद्या कोण? उद्या ये ना, उद्या कोण नाही माझ्या.
ह्यो पण नाही हा.
तो बाहेर.
नाही. हो हा.
तो रांडेचो काय, तू काय रांडेचो नांगरतो?
मग ताच म्हणतोय.
वाळात घेऊन जायचो.
ऊत घेऊया आणि थंय एकदा भुका मारा.
हो, तो कासारड्यात जातलो.
हसना जाऊ ना किंवा भुका मारा.
काय? हा वय माझा असतला. तकडे होता थंय नाही, माझा तकडे मी आणतोय. होय, आणतोय आणतोय. लय रेस होता. ह्या ह्या लाव.
जा माझा चप्पल आण जरा सार्थक. हाय बाई. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असाल अशाल आता झाली आहे सगळी उकळ दूड करून पेरणी पण झाली. आता झालं तर ट्रॅक्टर ठेवतात, आवरा आवर करतात. पाऊस पण येऊक लागलो. आणि आता आजचा तर झाला काम, पण उद्या सोहम आणि सार्थक याचा राहुलेला आहे बघा पाठीमागे. आता उद्या ठरवलं नाही, पण पाऊस नसलो तर ठीक, नाहीतर काय खरा ना. इकडे जरा पाणी कमीच आहे, वरती मसनकडेच पाणी जास्त, त्यामुळे ते सकाळी तिकडे होता ट्रॅक्टर वरती होता, तर वरना हय घेऊन येले. पाखरांका काय करतास भाऊ?
पकडं आत्ता पकडं बघ तुम्ही पण त्या बसतच घ्या आता. मांजरा खातात पाखरं. मांजरा किती आहे? दोन चार बांधताय.
सोडूनच ठेवायची होय.
या तकडे घ्या पुढे पलीकडे.
हे स्वामी हयच ठेवतोय रे चप्पल, हाय ना जाऊया. तर मित्रांनो भात पेरून झाला आता, आणि आता सोहम आणि सार्थक म्हणतात की न्हावक जाऊया. तर ते ट्रॅक्टर ठेवून येतात, तोपर्यंत मी पण जरा पाय साफ करतोय आणि त्यांच्याबरोबर जाऊया आपण पण न्हावक. पाणी इला व्हाळाक, बघूया कितपत आहे पाणी पण. चला आधी ट्रॅक्टर ठेवून येऊया. उचलूया हे धर सार्थक.
तू ये मग.
दिसाक वया आम्ही किती मेहनत करता होते.
रांडेचा दाखव नीट तरी.
तू खाली उतार.
ना परत करू आधी.
परत करू. दोघं उतरून नाही जमता मी विचारतो वाण्यावर येत जा.
पाटता मी त्याचा.
थांब. दादा खाली घे, थांब थांब
तू उकलती ना
लावून घेऊन
खाली ठेवूक जमाक वया.
बघा.
तू हात सोड पुरो तुझो खाली सोड. हा शाबास.
मी जर उशीर बसतो ना नको आहे जाऊन आळस करतो आता.
असं फिरवून नको धुपा नाही तसं
लावले. येतो बापूस रांड्याचं भोंडे नाही बघित काय नाही, ढाक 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 उडवीतच नेणार रांडे.
पोट घालून धोंडो तो पण चालवता.
तो उडवीतच नेता.
धोंडो ठेवू आहे ढिपाळ ढिपाळ ठेव.
पान पान आहे.
काय नाही पोट काय
हे माझं गेल्यावरती तू बघती ना हे हालत काय झाली. बासन एकदा उकळीत पण नाही धरला ट्रॅक्टर दुरीत ना चुकलीत पण ना.
तर मित्रांनो, आता झाली आहे नांगरणी विंगरणी करून भात पेरून झाला आणि आता आम्ही जात आहोत हा. तर चला जाऊया, चला. तर मित्रांनो, पाऊस वाढलो हा, त्यामुळे छत्री घेऊची जरा गरज इली, पण लवकर आधी नशीब लवकरात लवकर झाला भात पेरून. त्या पावसात ना चिखलच झालो असतो. हा बघा समोर. किती त्यांचे भाऊंचे 4, हे 3, 7, तर एक 8 आणि वरचे 2, 10, 10 11 कोपऱ्यांतूर आज भात पेरल्याने. खय नाही हो, काय बघितलंय नाही, नाही बघितलंय नाही. 10 ते 11 कोपऱ्यांतूर आता भात पेरल्याने 2 तासात. हे बघा, तुमका दिसता काय माहित नाही पाऊस, पाऊस पण इलो हा. एकदा नांगरून झाल्यानंतर पाऊस का पडलो तरी काय टेन्शन नाही, पण नांगरताना जर पाऊस पडलो तर जमीन चिकचिकीत होता, नंतर भात रुजान पण येत नाही चांगला. तर आता हे गेलेत न्हावक, मी पण जातोय. ही शॉर्टकट आहे ना. मेलास ना ना रे मेल्यानु, ते पुलार ना वर गेला असतास, मेला असतास. हत तुमदी. ए साटोक. मेलो उलटो पेवता. तर मित्रांनो, व्हाळात पाणी बघा, पाणी भरपूर हा, पण तसं पूर्ण हौर नाही येऊन गेलो हा, जास्त पाणी पण इला नाही भरपूर. आजूबाजू पालोपाचोळ पण लय हा, भरपूर साठलेलो हा. तर तुमच्या पण कुठे गावात असं जर पाणी इला असात आणि जर हौर वगैरे गेलो नसा तर तुम्ही रात्री कुर्ल्यांका माशांका जाताना जरा सांभाळूनच जावा.
कारण आमच्याकडे अशी एक घटना घडली की रात्री जास्त पाऊस पडलो नव्हतो, पण वारंवार जरा माशांका गेलेले, कुर्ल्यांका गेलेले, त्याच्यातल्या एका जनावर चावला. तर तुम्ही पण रात्रीचे असे बाहेर पडलात, पाऊस कमी पडला, पाणी जर कमी असेल आणि घाण वगैरे गेली नसेल तर जरा सांभाळूनच कुर्ले वगैरे काय ते पकडा, नाहीतर उगा चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसालो होय.